महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी शेतकऱ्यांविषयीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. राज्यातील जवळजवळ 36 जिल्ह्यातील 50 महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. सरकारने घेतलेत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीसह मोठे निर्णय. कृषी साहित्य खरेदीचे धोरण का बदलले? उच्च न्यायालयाचा राज्य शासनाला सवाल. धनंजय मुंडे यांच्या अडचणीत मात्र झाली आहे मोठी वाढ. धनंजय मुंडेंचा राजीनामा लवकरच. मंजूर बदल्यांचे आदेश काढा, आयुक्तालयाला लेखी सूचना. विनंती बदल्यांना कृषी मंत्र्यांची मान्यता. बदलीचा दुसरा आदेश काढू नका. शक्तिपीठचे बागायती सुपीक भूभाग टाळून आरेखन. रस्ते विकास महामंडळाला सरकारच्या सूचना. प्रचंड गोपनीयता. बागायतदारांच्या शेतातून हा मार्ग घेऊन जाऊ नका, शेतकऱ्यांचा इशारा. गहू, हरभरा, मक्याला पसंती. देशातील रब्बीची हंगामातील स्थिती, पेरण्या अंतिम टप्प्यात, तर आता मका, गहू येणार काढणीला. बांगलादेशकडून कांद्यावर पुन्हा 10% आयात शुल्क. कांदा उत्पादक शेतकरी, निर्यातदारांची डोकेदुखी वाढली. कांद्याचे भाव महाराष्ट्रासह देशभरात गडगडणार, पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा इशारा. इथेनॉल उत्पादनाबाबत पुण्यात मंथन. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांची उपस्थिती. मक्यामुळे इथेनॉल उत्पादनाला गती येईल. नांदेडमधील आत्महत्याग्रस्तांच्या वारसासाठी मदतनिधीच नाही. 4 महिन्यांपासून निधी मिळेना. तब्बल 90 प्रकरणे प्रलंबित. सरकार इशारा देते, परंतु सरकारची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसल्याचा शेतकऱ्यांचा इशारा. स्वामी समर्थ कारखान्याच्या संचालक मंडळावरती गुन्हा. साखर तारण साखरेची परस्पर विक्री केल्याचं प्रकरण. शेतकऱ्यांना साखर मिळेना, मात्र परस्पर विक्री कशी होते हा मोठा सवाल. 450हून अधिक जातींची प्रवर्गनिहाय एकत्रित यादी तयार. शैक्षणिक कारणास्तव जातीचे दाखले पडताळणीही झाली सुलभ. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना होणार याचा खूप मोठा फायदा. माफसूमध्ये पशुआहार शास्त्र परिषद. नागपूर येथील पशुवैद्यक महाविद्यालयात सोमवारी होणार उद्घाटन. राज्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी जाण्याचं सरकारने केलं आहे आवाहन.
थंडी अद्याप कमीच, तापमानात चढउतार शक्य. महाराष्ट्रामध्ये पुढील 8 दिवस थंडी राहणार गायब, तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता, काही भागामध्ये गारपीटही होणार. अचूक बिलिंगसाठी सदोष नादुरुस्त मीटर तातडीने बदला, महावितरणचे अध्यक्ष लोकेश चंद्र यांचे निर्देश. शेतकऱ्यांना याचा मिळणार मोठा दिलासा. दुधाचे अनुदान 3.5 महिन्यांपासून रखडले. जिल्हा दूध विकास महाविभागाने ऑक्टोबरपासून प्रस्तावच घेतले नाही. जवळपास 25 लाख रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार लवकरच. बारामती दूध संघाच्या अध्यक्षपदी कोकरे तर उपाध्यक्षपदी वावगे यांची निवड. बिनविरोध निवड झाल्याने सगळीकडे जल्लोष. कृषीमध्ये पीक प्रात्यक्षिकांचे आगार. राज्यभरातील शेतकऱ्यांची प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी. मालेगावमध्ये फुललाय कृषी परिवर्तन 2025चा मेळावा. नदीजोड प्रकल्पामुळे 4 लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे मांडत महाराष्ट्रात होणार कार्यक्रम. दापोली कृषी विद्यापीठात ड्रोन पायलट प्रशिक्षण केंद्र मंजूर, लवकरच होणार या ठिकाणी प्रशिक्षणाची सुरुवात. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. जेजुरीत गाढव बाजारात 2 कोटींची उलाढाल. काठेवाड गुजरातमध्ये 50,000 ते 70,000, महाराष्ट्रातील गाढव 70,000 ते 80,000पर्यंत किंमत. शेतकऱ्यांना फायदा. राज्यात तूर 600 ते 800 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात तुरीचे वेगवेगळे भाव गडगडले. शेतकऱ्यांना येते मोठं संकट. शेतकऱ्यांनी 10 ते 12 हजार भाव देण्याची केली आहे सरकारकडे मागणी. शक्तिपीठ विरोधात शुक्रवारी 12 जिल्ह्यात आंदोलन. बागायत विभागातून शक्तिपीठ महामार्ग घेऊन जाऊ देणार नाही, सरकारला शेतकऱ्यांचा थेट इशारा, अन्यथा शेतकरी करणार सरकारविरोधात जोरदार आंदोलन. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या शेतकऱ्यांविषयीच्या महत्त्वाच्या घडामोडी. भेटूया पुन्हा नवीन अशा शेतकऱ्यांच्या बातमीसह. तोपर्यंत धन्यवाद.